अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, सोमवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर सोमवारचा दिवस हा महादेवांसाठी, शिवशंकरांसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य कुठेतरी समाप्त होण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो कुठल्याही सोमवारच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. फक्त एक सोमवार दिव्यात ही एक वस्तू अर्पण करा. पुढचा सोमवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील कठीण काम झालंच म्हणून समजा. इच्छा पूर्ण करण्यासाठी असेल, कामातील अडथळे दूर करण्यासाठी असेल, घरामध्ये एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळण्यासाठी असेल, नोकरी लागण्यासाठी असेल, प्रमोशन मिळवण्यासाठी असेल किंवा कर्जाचा डोंगर कमी करण्यासाठी असेल, अशा कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता समजा जर मासिक धर्म, सुतक काळ, सुयेर असं काही जर तुम्हाला आता असेल तर हा सोमवार स्किप करा आणि पुढच्या सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता. याचे नियम असे आहेत की तुम्ही मांसाहार करू शकत नाहीत, सुतक आणि सुयेरामध्ये आणि त्याचबरोबर मासिक धर्मात तुम्ही हा उपाय करू शकत नाही. तर आता काय उपाय आहे, दिव्यात कुठली वस्तू अर्पण करायची आहे, हे सगळंच मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> हा उपाय सोमवारी संध्याकाळी म्हणजे सहाच्या पुढे, प्रदोष समयाच्या पुढे. खरं तर महादेवांच्या ज्या सेवा असतात त्या मोस्टली प्रदोष समयाच्या नंतर केल्या तर त्या जास्त प्रभावी किंवा शिव शीघ्र लाभदायी ठरतात. म्हणून शक्यतो ह्या सगळ्या सेवा ज्या असतात त्या आपण संध्याकाळी पाचच्या पुढे ते आठच्या मध्ये करत असतो. आता ही जी सेवा तुम्हाला सांगणार आहे तीही तुम्हाला सहा ते आठच्या मध्ये करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. कणकेचा बनवून घ्या किंवा तुमच्या घरामध्ये कुठल्याही धातूचा, अगदी दगडाचा किंवा मातीची पंटी जरी असेल ती घेतली तरीही चालेल. ठीक आहे, कुठलाही दिवा घेऊ शकता. सगळ्यात अगोदर तुम्हाला लागणार आहे बेलाचं पान.
एक बेलाचं पान घ्यायचं, ते स्वच्छ पाण्याने धुवून साफ करायचं. आता बेलाचं पान म्हणजे तीन पानं त्याला एक पान असतं, सॉरी तीन पानं त्याला एक देठ असतो, त्याला आपण एक पान म्हणतो. ठीक आहे. आता याला तीन पानं असतात. ठीक आहे. तर या तीनही पानांना थोडंसं सुगंधित अत्तर लावायचं. आपल्या देवघरात जे अत्तर आपण वापरतो हे थोडं स्प्रेड करून त्याला असं चोळायचं. त्याच्यानंतर तुम्हाला या तीनही पानाच्या वरती चंदनाने चंदनाने तुमची जी इच्छा असेल, विवाह, नोकरी, प्रमोशन, एकच इच्छा तीनही पानांवरती लिहायची आहे. वेगवेगळी इच्छा तीनही पानांवरती लिहायची नाही. नोकरी तर तीनही पानांवरती नोकरी, नोकरी, नोकरी. विवाह, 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 विवाह. कर्जमुक्ती असेल तर कर्जमुक्ती, कर्जमुक्ती, कर्जमुक्ती. प्रमोशन असेल तर प्रमोशन, प्रमोशन, प्रमोशन. जी इच्छा असेल ती तुम्हाला त्या तीनही पानांवरती लिहायची आहे. चंदनात ओलं चंदन असेल तर डायरेक्ट ते एखाद्या अगरबत्तीच्या किंवा मोरपंखाच्या काडीने लिहा. समजा सुकं चंदन असेल तर त्यात थोडंसं पाणी किंवा गंगाजल घाला किंवा गुलाबजल घाला, ते मिक्स करा आणि मग ते काडीने लिहा. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्ही जो कुठला दिवा घेतलेला आहे, एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये हे पान ठेवायचं. या पानाच्या वरती तुम्ही जो कुठला दिवा घेतलेला आहे तो दिवा ठेवायचा. दिव्यामध्ये शुद्ध तूप घालायचं. मी तूपच सांगेल, पण नसेलच तर मग तेल घाला. त्यासोबत यामध्ये एक फुलवात, ज्याला गोलवात असं म्हणतो, ही गोलवात घालायची. ठीक आहे. गोलवात घालायची आणि हा दिवा प्रज्वलित करायचा. महादेवांची पिंडी असेल, मूर्ती असेल, शंकरांचा फोटो असेल तर बरोबर त्याच्या समोरच तुम्हाला हे ठेवायचं आहे. समजा महादेवांची पिंडी काही नसेलच तुमच्याकडे, एक वाळूची किंवा तुळशीची माती थोडी काढा आणि त्याची एक पिंडी बनवा आणि त्याच्या समोर बसून हा उपाय करा. उपाय झाल्यानंतर ही जी पिंडी आहे ती पुन्हा म्हणजे मिक्स ती त्याच्यावरती पाणी ओतायचं आणि ती जी माती आहे ती तुळशीच्या तिथे टाकून द्यायची. ठीक आहे. आता इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक छोटी वाटी किंवा एक छोटी प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये व्हाईट म्हणजे सफेद रंगाच्या ज्या पांढऱ्या तिळी असतात त्या तिळी घ्यायच्या. महादेवांच्या सेवेत तीळ, पांढरे तीळ हे अत्यंत प्रभावी आणि अत्यंत ज्याला म्हणतात की शक्तिशाली मानले जातात. तुम्ही जर बघत असाल श्रावण महिन्यात महादेवांच्या पिंडीवरती प्रत्येक वर्षी आपण एक मुठभर तिळी जी आहेत ना ती अर्पण करत असतो. <clears throat> तर तुम्हाला ह्याच तिळी एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. वाटीमध्ये घेतल्यानंतर त्या तिळीची एक मूठ करायची आहे. ठीक आहे. त्या तिळीची एक मूठ करायची आहे आणि ही जी मूठ आहे ही तुम्हाला त्या दिव्यात सोडायची आहे. अगदी दिव्यापासून थोडीशी बाजूला, सॉरी दिव्यामध्येच फक्त वातीपासून थोडीशी बाजूला, अगदी वातीवरती ते टाकू नका नाहीतर वात विझू शकते. दिव्याच्या थोडं बाजूला तुम्हाला हे जे मुठीमध्ये घेतलेले तीळ सोडायचे आहेत. सोडत असताना तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत आणि त्याबरोबर ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे जे तीळ आहे ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये अर्पण करायचे आहेत, म्हणजे ते सोडून द्यायचे आहेत. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एक अख्खी सुपारी घ्यायची आहे.
एक अख्खी सुपारी आणि ह्या सुपारीला अगदी पूर्ण सुपारी जी आहे त्या पूर्ण सुपारीला तुम्हाला रक्तचंदन लावायचं आहे. रक्तचंदनच लावा, नसेलच तुमच्याकडे तर पिवळ्या रंगाचं जे चंदन असतं ते चंदन लावा. चंदन पूर्ण सुपारीला लावून घ्यायचं आहे. ही सुपारी उजव्या हातात घ्यायची आहे. एक वेळा तुम्हाला शिवस्तुती म्हणायची आहे किंवा महादेवांची कुठलीही सेवा येत असेल तर ती ती सुपारीवरती करायची आहे आणि त्या दिव्याच्या समोर शेजारी म्हणजे त्या बेळाच्या पानावरतीच तुम्हाला ही सुपारी ठेवून द्यायची आहे. इतकं झाल्यानंतर हा दिवा असाच पेटता ठेवायचा, प्रज्वलित ठेवायचा रात्रभर. मंगळवारच्या दिवशी स्वच्छ स्नान वगैरे सगळं आपलं आटपलं की त्याच्यानंतर दिव्याच्या खाली ठेवलेलं पहिलं पान जे आहे ते काढायचं आणि त्याच्यासोबत सुपारी काढायची. सुपारी आणि हे पान दोनही गोष्टी एका सफेद रंगाच्या कापडात बांधायच्या, घट्ट गाठ मारायची, छोटीशी पोटली तयार करायची. आता तयार झालेली ही जी पोटली आहे ही देवघरामध्येच जिथे महादेवांची पिंडी असेल त्याच्या बाजूला ठेवून द्यायची. महादेवांची पिंडी नसेल तर पार्वतीची किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल त्याच्या बाजूला ठेवली तरीही चालेल. जो दिवा तुम्ही घेतलेला आहे मातीचा असेल किंवा कुठल्या धातूचा, तो घासण्यासाठी घ्या. कणकेचा असेल बनवून घेतलेला दिवा तर तो पशुपक्ष्यांना खाऊ घाला. दिव्यात घातलेले जे मुठभर पांढऱ्या रंगाचे तीळ आहेत हे तीळ मात्र तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही पशुपक्षी असतील तर आवर्जून त्या पशुपक्ष्यांना खाऊ घाला. जेव्हा हे पांढरे तीळ पशुपक्षी खातील त्या क्षणात तुमची जी सेवा आहे ती सफळ होईल. ब्रह्मांडापर्यंत तुमची सेवा पोहोचली जाईल आणि जेव्हा ब्रह्मांडापर्यंत तुमची सेवा पोहोचली जाईल तेव्हा ती सेवा नक्कीच तुम्हाला शंभर टक्के लाभ देईल. जी पोटली सफेद रंगाची बेलाच्या पानाची आणि सुपारीची तुम्ही देवघरात ठेवलेली आहे ती तोपर्यंत तिथे ठेवायची जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही. जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तिला स्पर्शही करायचा नाही, म्हणजे हलवायची नाही. चुकून मागून हात लागला ठीक आहे, पण तिला ती हलवायची नाही, इथून तिथे असं काही करायचं नाही, आहे तिथेच ठेवून द्यायची. एका महिन्यात, पंधरा दिवसात, आठ दिवसात, दोन दिवसात, चार दिवसात जेव्हा तुमची जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल, असं वाटेल की आता माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, तर त्यावेळेस मात्र ती ती जी पा पांढऱ्या रंगाची पोटली आहे बेलाच्या पानाची ती काढायची आणि मग कुठल्याही जवळ असणाऱ्या महादेवाच्या पिंड महादेवांच्या मंदिरामध्ये ती सोडून द्यायची. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, इच्छा पूर्ण करणार आहे, शंभर टक्के लाभ देणार आहे. मनापासून विश्वासाने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.